नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. लोकसभा निवडणुका केवळ आता जाहीर व्हायच्या शिल्लक आहेत. अगदी कुठल्याही क्षणी या निवडणुकाचं वेळापत्रक जाहीर होईल. त्यामुळे सर्व राजकीय पक्ष आपापल्या आघाडी, युती याच्यामध्ये जागा वाटपामध्ये मग्न आहेत. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेस. तर इकडे युतीमध्ये भाजपा, राष्ट्रवादी, अजितदादाचा गट आणि शिवसेना शिंदे गट. आता राष्ट्रवादी आणि शिवसेना हे दोन्ही अधिकृत झालेले आहेत. न्यायालयात वाद जरी असला तरी आता दोघांचंही चिन्ह जे आहे हे अजितदादांना आणि शिंदेना मिळालं आहे. पण आता ह्या दोघांच्याही जागा वाटपाचं तिढा काही सुटता सुटत नाही. महाविकास आघाडीच्या वतीने आठ दिवसापूर्वी सांगण्यात आलं होतं की आमची शेवटची बैठक आहे, आमचे विषय संपलेले आहेत, सगळ्या जागेवर कोण कुठे उमेदवार हे नक्की झालेलं आहे आणि आता आमचा काही तिढा शिल्लक नाही, फक्त फायनल एक बैठक होऊन जाईल की ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसचे कोणी पदाधिकारी असतील असं संजय राऊतांनी जाहीर केलं होतं. आता यात वंचितच्या विषयामध्ये त्यांना समावेश केला जाईल का? मग वंचित आघाडीतल्या प्रकाश आंबेडकरांनाही बैठकीला बोलावलं आणि बैठकीनंतर ते बाहेर पडले. पत्रकारांनी त्यांना विचारलं काय झालं, त्यामुळे पुढच्या बैठकीमध्ये सगळं ठरेल, आता मी काही तुम्हाला बोलणार नाही. ह्याचा अर्थ वंचित समाधानी नाही. म्हणजे आता ह्या सगळ्या कुठल्याही निवडणुकांमध्ये असं बार्गेनिंग असतंच, देवघेव असतेच. त्यामुळं महाविकास आघाडीने काही जरी सांगितलं तरी त्यांचे हे जे घोळ आहेत शेवटच्या टप्प्यापर्यंत चालत राहतात. अगदी जागा जाहीर झाल्यानंतरही रुसवे फुगवे हे असतातच. म्हणजे एखाद्या लग्नामध्ये जसे रुसवे फुगवे असावे तसे निवडणुकीमध्ये कायम रुसवे फुगवे असतात. जाहीर जागा झाल्यानंतरही तिन्ही पक्षाची मंडळी एकत्रितपणे येऊन सर्व ठिकाणी कामाला लागणं हे देखील एक मोठं आव्हान असतं. आता महाविकास आघाडीमध्येच अडचणीत असं नाही आणि इकडे काही युतीमध्ये सगळं आलबेल आहे का, तर नाही आहे. भाजपला पंचेचाळीस प्लस जागा जिंकायच्या असल्यामुळे ते जास्तीत जास्त जागा आपण लढवायचं यावर अडून आहेत.
शिवसेना शिंदे गटाला असं वाटतं की पूर्वी शिवसेनेने जेवढ्या जागा लढल्या होत्या त्या बावीस जागा आम्हाला मिळाल्या पाहिजेत. आता अजितदादा गटाला असं वाटतं की आम्हाला देखील शिंदे गटा इतक्या जागा मिळाल्या पाहिजेत आणि प्रत्येकजण त्यावरती ठाम आहे. अमित शहांच्या सोबत बैठका झाल्या, चर्चा झाल्या. आता दिल्लीत हे सगळं फायनल होणार आहे, होईल. म्हणजे साधारणपणे एक चार दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतील, पण दोन्हीमध्ये आलबेल आहे असं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत जागा जाहीर झाल्यानंतरही जो महाविकास आघाडीतली अडचण आहे तीच अडचण युतीमधली पण आहे. कारण समजा जागा एखाद्याला दिली तर दुस सगळे दोन उरलेले ते समाधानी असतीलच असं नाही. पुन्हा उमेदवारी कोणाला दिली त्यावरती त्या त्या पक्षातली मंडळी धुसफूस त्यांची चालूच राहणार. म्हणजे ही धुसफूस कमी करणं, सगळ्यांना एकत्र घेऊन कामाला लागणं हे एक मोठं आव्हान असतं. आणि हे दोन्ही बाजून आहे, म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती. आता ह्यांचा तिढा सध्या तरी महातिढा आहे. हा कधी सुटतो, कसा सुटतो, शेवटच्या क्षणापर्यंत ह्या गोष्टी कशा राहतात आणि त्यामुळेच त्यातूनच एकूण निवडणुकांचा माहोल हा कसा तयार होईल. जिंकण्याची जिद्द हाही एक महत्त्वाचा विषय आहे, कारण अनेक जण उमेदवारी जाहीर करतात. एक सकाळी एका ठिकाणी जातात, संध्याकाळी एका ठिकाणी, दुपारी आराम करतात, उन्हाळा असणार आहे. आता हे जिद्दीनं मला काही करून जिंकायला पाहिजे या जिद्दीनं सुरुवातीला हौस असते, मध्येच मग पुन्हा मग सगळा ताण वाढला, आर्थिक अडचणी होतात, सगळ्यांना सोबत घेऊन जायचं ही मोठी समस्या असते. अशा सगळ्या गोष्टी असणार आहेत. पण पहिल्या टप्प्यात नमनालाच घडाभर तेल असं म्हणतात तसं सध्या नमनालाच सगळ्या ठिकाणी दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या अडचणी आहेत. ह्या अडचणी कशा कशा सोडवल्या जातील यावरती पुढचं सगळं भवितव्य अवलंबून असणार आहे. दोघांनाही असं वाटतंय की अधिकाधिक जागा आपल्याला मिळाल्या पाहिजेत. स्वाभाविकपणे महायुतीतल्या मंडळींना असं वाटतं की मागच्या वेळा एक्केचाळीस जागा मिळाल्या होत्या, आता पंचेचाळीस प्लस, तर आम्हाला निम्म्यापेक्षा अधिक जागा मिळतील असा दावा महाविकास आघाडीची मंडळी करतायत. प्रत्यक्ष काय होईल हे एकदा निवडणुकांचं वातावरण सुरू झालं आणि मग ह्या सगळ्या गोष्टी समोर येणार आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.